ऐतिहासिक नगरदेवळा गावाला नव्या मार्गाची गरज. नगरदेवळा किन्ही मार्गे सिल्लोड सोयगांव छत्रपती संभाजीनगर मार्ग होण्याची नितांत आवश्यकता. शेती, शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या संधींमध्ये सुधारणा आणि विकासाचे नवे मार्ग खुले होणार. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा गाव ऐतिहासिक ओळख असलेले असून येथे पवार परिवाराने वर्षानुवर्ष सामाजिक व सांस्कृतिक कार्यातून मोलाचा वाटा उचलला आहे. नगरदेवळा हे या परिसरातील महत्त्वाचे ग्रामीण केंद्र असून शेजारच्या अनेक गावातील लोक व्यापार, शिक्षण व आरोग्यासाठी येथे येतात. मात्र आजही हे गाव विकासापासून वंचित आहे. सध्या नगरदेवळाकडे येणारे अनेक रस्ते कच्चे असून पावसाळ्यात दलदलीसारखी अवस्था होते. त्यामुळे शेतकऱ्यांना पिके बाजारात नेता येत नाहीत, रुग्णांना दवाखान्यात पोहोचवताना उशीर होतो आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर देखील याचा परिणाम होतो. त्यामुळे ग्रामसभेत ठराव घेऊन नगरदेवळाला शेजारच्या प्रमुख गावांशी पक्क्या रस्त्यांनी जोडण्याची नितांत गरज आहे. एवढेच नव्हे तर नगरदेवळा गावाला किन्ही मार्गे सिल्लोड, सोयगांव या मार्गे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याशी जोडले गेले तर आजूबाजूच्या लहान गावातील लोकांचा गावाशी संबंध वाढेल. त्यातून शेती, शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या संधी वाढतील. तरी याबाबत नगरदेवळा येथील जागरूक नागरिक, सामाजिक संघटना, युवक व राजकीय नेत्यांनी पुढाकार घ्यायला हवा, अशी मागणी D K Foundation of Freedom and Justice या मानवाधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. नगरदेवळा गावातून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा नवीन मार्ग झाल्यास वीस ते तीस मोठी व तीस ते चाळीस लहान गावे थेट नगरदेवळा गाव तसेच एकमेकांशी जोडले जातील. याचा अंदाजे पन्नास हजार ते एक लाख लोकसंख्येला फायदा होईल. यातून शेती, शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या संधींमध्ये मोठी सुधारणा होईल आणि नगरदेवळा गाव हे या भागातील विकासाचे केंद्र म्हणून उभे राहील. नगरदेवळा हे एक ऐतिहासिक गाव असून पवार परिवारासह सर्व समाजाने गावाची ओळख जपली आहे. परंतु जर पक्के रस्ते, नवीन मार्ग झाले तर रहदारीची साधनं वाढतील आणि ऐतिहासिक ओळखीबरोबर गाव व येथील नागरिकांना आधुनिक विकासाचे दरवाजेही उघडतील. नगरदेवळा हे जळगाव व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला जोडणारे महत्त्वाचं सेतू ठरेल. नगरदेवळा ते किन्ही, शिंदोळ, सिल्लोड, सोयगांव मार्गे थेट छत्रपती संभाजीनगर जाणे शक्य होईल. हा मार्ग वेळ व अंतर दोन्ही बाबतीत फायदेशीर ठरेल. तसेच नगरदेवळा ते चाळीसगाव, नागद, दिघी, घुसर्डी, टाकळी, नगरदेवळा स्टेशन मार्गे छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, पुणे, बीड, जालना याचप्रमाणे जळगाव, बुलढाणा, नागपूर, अकोला आदी मार्गांशी जोडले गेल्यास गावाची प्रगती होण्यास मदत होईल. या मार्गांमुळे शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांना मोठा लाभ मिळणार आहे. याबाबत D K Foundation of Freedom and Justice या मानवाधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, आम्ही शासनाकडे नगरदेवळा व परिसरातील गावाच्या विकासासाठी मागणी केली आहे की नगरदेवळा गावाला किन्ही मार्गे सिल्लोड, सोयगांव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याशी जोडण्यात यावे. या मार्गाचा समावेश प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व राज्य ग्रामीण रस्ता योजनेतून करून तातडीने काम हाती घ्यावे. याबाबत D K Foundation of Freedom and Justice या मानवाधिकार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र विभाग अध्यक्ष डॉक्टर शरीफ बागवान व टीम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि छत्रपती संभाजीनगर परिसरातील आमदार व खासदार यांना भेटून या मार्गाबाबत निवेदन देणार आहोत.